मध्य रेल्वेचा पी आर ओ अपघाताचं खापर प्रवाशांवर फोडून मोकळा झाला, शरद पवारांनी सुनावलं. मध्य रेल्वे मार्गावरील दिवा आणि मुंब्रा स्थानकांदरम्यान सोमवारी सकाळी झालेल्या भीषण अपघातात चार प्रवाशांचा मृत्यू झाला आहे, तर नऊ जण जखमी असून त्यापैकी दोघांची प्रकृती गंभीर असल्याने मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. या दुर्घटनेनंतर बराच काळ मध्य रेल्वेच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांसह इतरांना अपघात नेमका कसा झाला आणि किती जणांचा मृत्यू झाला हे कळाले नव्हते. प्रवासी नेमके लोकल ट्रेनमधून खाली पडले की पुष्पक एक्सप्रेसमधून खाली पडले याविषयी संभ्रम होता. तसेच ट्रेनमधून खाली पडलेल्या जखमींना उपचारासाठी रुग्णालयात नेण्यासाठी तातडीने रुग्णवाहिका रेल्वे स्थानकात पोहोचू शकल्या नव्हत्या आणि यानंतर मध्य रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी स्वप्नील नीला यांना पत्रकार परिषदेत या अपघाताचं खापर अप्रत्यक्षपणे प्रवाशांच्या माथ्यावर फोडलं. हा अपघात झाला तेव्हा अनेक रेल्वे प्रवासी फुटबोर्डवर उभे होते, तेव्हा गाडीत प्रचंड गर्दी होती. एका ट्रेनमधील प्रवाशांच्या बॅगचा दुसऱ्या लोकल ट्रेनमध्ये प्रवाशांना धक्का लागला आणि जवळपास तेरा प्रवासी ट्रेनमधून खाली पडले. ट्रेनमध्ये भांडण झाल्यामुळे हा प्रकार घडला का याची माहिती आम्ही घेत असल्याचं सांगत मध्य रेल्वेच्या पी आर ओनी दुर्घटनेचं खापर प्रवाशांवरच फोडलं होतं. आपल्या पत्रकार परिषदेत लोकल ट्रेन उशिरा येण्यामुळे होणारी गर्दी, ढिसाळ नियोजनामुळे कोलमडणाऱ्या वेळापत्रकाबाबत तसेच मध्य रेल्वेच्या कारभारातील त्रुटींबाबत पी आर ओ स्वप्नील नीला यांनी चकार शब्दही काढला नाही. तसेच मृतांचा नेमका आकडा सांगण्यात रेल्वे प्रशासन टाळाटाळ करताना दिसून येत आहे. या प्र पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार यांनी रेल्वे प्रशासनाला धारेवर धरलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.